मराठी सिनेसृष्टीतील ऋतिक रोशन म्हणून ओळखला जाणारा आपला सगळ्यांचा लाडका गश्मीर तुम्हाला माहीतच असेल. नुकताच फुलवंती या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, ज्यामध्ये गश्मीर आपल्याला पंडित शास्त्री बुवाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. यामध्ये त्याचे भरभरून कौतुकही करण्यात आलेले आहे. चला तर आज जाणून घेऊया गश्मीरबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. गश्मीरचा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. गश्मीरचे लहानपण इतके सोपे नव्हते. गश्मीरचे वडील Ravindra Mahajani हे सुद्धा एक मराठी कलाकार होते, परंतु काळानुसार त्यांचे चित्रपट गाजले नाही, ज्यामुळे त्यांच्यावर भरपूर कर्ज झाले आणि तेच कर्ज परतफेड करण्यासाठी गश्मीरला लहानपणापासून काम करावे लागले. दहाव्या वर्गात असताना त्याने सुरुवातीला शामक डावरची डान्स अकॅडमी जॉ जॉईन केली. त्यानंतर लोकांना डान्स शिकवून पैसे कमवले व त्यातून कर्ज परतफेड केले. त्यानंतर त्याने मराठी मूव्हीजकडे धाव घेतली, परंतु त्याला यश मिळाले नाही. त्याला त्याच्या आयुष्याचा पहिला ब्रेक मिळाला कॅरी ऑन मराठा या मूव्हीपासनं. त्यानंतर देऊळबंद, बोनस, सरसेनापती हंबीरराव यांसारखे मूव्हीज त्याला मिळाले, जे भरपूर हिट झाले. त्यानंतर त्याने काही हिंदी मालिकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे, ज्यापैकी इमली आणि तू जख्म है ह्या त्याच्या फेमस मालिका आहे. दोन हजार चौदा रोजी त्याने त्याची लाँग टाईम गर्लफ्रेंड गौरी देशपांडेसोबत विवाह सोहळा पार पडला. दोन वर्षानंतर त्याला एक मुलगासुद्धा झाला, ज्याचे नाव त्याने व्योम ठेवलेले आहे. त्याने झलक दिखला जा यामध्ये सुद्धा काम केलेले आहे. आता तो फुलवंती या चित्रपटामध्ये आपल्याला पंडित शास्त्री बुवाच्या भूमिकेत दिसत आहे. चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी Ravindra Mahajani म्हणजेच गश्मीरचे वडील यांचा मृत्यू झाला, ज्यानंतर लोकांनी गश्मीरवर भरपूर टीका केला, परंतु त्या सगळ्या टीकांचा सामना करत गश्मीरने आपले मुलगा होण्याचे सगळे कर्तव्य पार पाडले. गश्मीर आणि रवींद्रमध्ये एवढे जमत नव्हते, परंतु ते कधीही त्याने कोणासमोरही व्यक्त केले नाही. गश्मीरसोबत त्याची आई मधू महाजनी राहत होती व दोघांमध्येही खूप चांगले संबंध होते, परंतु गश्मीर आणि रवींद्र यांच्यामध्ये पटायचे नाही हे अजून तरी स्पष्ट झालेले नाही. गश्मीर आता आपल्याला फुलवंती या चित्रपटामध्ये दिसणार आहे, ज्यामध्ये आता त्याच्या रोलचे भरभरून कौतुक करण्यात येत आहे. तुम्हाला गश्मीर आवडतो का?